शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेनेचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी नुकतेच भव्य शिवसेना सदस्य नोंदणी मोहिमेचा शुभारंभ केला असून शिवसेना स्थापन होऊन 56 वर्ष झाली आहेत. हा पक्ष तळागाळात काम करणारा पक्ष असल्याने सिन्नर तालुका शिवसेना ही उद्धव ठाकरेंसोबत असल्याचे या निमित्ताने स्पष्ट करण्यात आले. आजच्या घडीला शिवसेना पक्षाला असंख्य कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागत असून या पक्षात दोन गट पडले आहेत. असंख्य खासदार, आमदार, नगरसेवक हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटासोबत गेल्याने गेल्या 56 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या शिवसेना तीही मूळ शिवसेना ही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीच असल्याने सिन्नर तालुक्यातील तमाम शिवसैनिक हे त्यांच्यासोबत कायम असल्याने त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहरातील प्रभाग क्रमांक 11चे माजी शिवसेना नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली भव्य शिवसेना सदस्य नोंदणी मोहिमेचा शुभारंभ केला असून त्यांच्या या मोहिमेस माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, उपजिल्हा प्रमुख दीपक खुळे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर गाडे, सोमनाथ तुपे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, विजय जाधव, उदय गोळेसर, संजय सानप, किरण कोथमिरे, पिराजी पवार, अण्णा पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते. तर कार्यक्रमास बजुनाथ शिरसाट, रावसाहेब आडाव, संदीप गुळे, भगवान करपे, बाबूराव सुरुडकर, हर्षल काळे, सचिन करपे, शिवसेनेच्या महिला आघाडी शहर संघटक कल्पना रेवगडे, मेघा पावसे, छाया शिंगोटे, अश्विनी भाकरे आदींसह प्रभागातील असंख्य नागरिकांनी यावेळी सदस्य नोंदणीत आपला सहभाग नोंदविला. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सिन्नर शहरामध्ये प्रभाग नंबर 11 या ठिकाणी आमचे सहकारी सोमनाथजी पावसे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जनसेवक राजाभाऊजी वाजे, उदयभाऊजी सांगळे, तसेच दीपकराव खुळे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वरजी गाडे, तसेच आमचे सहकारी उदयजी गोळे सर, करपेसाहेब, अण्णाजी पाटील या सर्वांच्या उपस्थितीत आज या शिवसेना पक्षाचे प्रमुख मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शिवसेना पक्षाची प्राथमिक सदस्य नोंदणी या ठिकाणी करण्यात आली आहे. त्या ठिकाणी सर्व महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, मोठ्या संख्येने उपस्थित राहून की प्राथमिक सदस्य नोंदणी या ठिकाणी केली. आणि मागील 2-3 दिवसापूर्वी ज्यावेळेस जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर शहरातले नगरसेवक असेल, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य हे मातोश्रीवर जाऊन उद्धव साहेबांची भेट घेतली. त्यावेळेस त्यांनी सूचना केली ती वाढदिवसानिमित्त कुठला कार्यक्रम न करता त्या दिवशी प्राथमिक सदस्य नोंदणी करावे आणि जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्यात यावी. आणि आज बघितलं असेल, आमचे सहकारी सोमनाथजी पावसे असेल, त्यांच्या मिसेस असेल, या ठिकाणचे सर्व मित्रपरिवार असेल, यांनी उत्कृष्ट असा सहभाग नोंदवून आजचा वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला. नक्कीच या वाढदिवसानिमित्त माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोगी आयुष्य जावो आणि हे पक्ष अजून मोठ्या रूपात यावं असं या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना प्रथम आपल्या सिन्नर शहराच्या वतीने, उपनगरांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्यानंतर त्यांनी मागील आठवड्यात अशी सूचना केली होती, मला कोणत्याही प्रकारच्या शुभेच्छा द्यायच्या असेल किंवा गिफ्ट द्यायचं असेल तर ते नको आहे, मला फक्त शिवसेना सभासद नोंदणीच्या स्वरूपात द्या. तर या ठिकाणी आज सिन्नर तालुक्याचे जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सर्व शिवसेना पदाधिकारी सिन्नर तालुका यांच्या नेतृत्वाखाली आज आपण उपनगरांपासून सुरुवात केली. तर आपल्या नगरातील नागरिकांनी, शेकडो नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि असेच आपण उद्धव साहेबांमागे राहून शिवसेना नक्कीच वाढू आणि त्यांना अजून चांगल्या शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य पुढे निरोगी राहो हीच सदिच्छा.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि दोन शब्द बोलते. दिवा मातीचा आहे की सोन्याचा तो महत्त्वाचा नसून तो अंधारात किती प्रकाश देतो ते महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत हे महत्त्वाचं नसून ते आपल्या संकटात आपल्या पाठीशी किती खंबीरपणे उभे राहतात ते महत्त्वाचे आहे. तर तसेच आपले उद्धव साहेब आपल्या शिवसेनेसाठी किती खंबीरपणे उभे राहिले, भाऊ पण उभे राहिले. उद्धवजी सांगळे, आमचे भाचे सोमनाथजी पावसे यांचे बी मी त्यांच्याबरोबर खूप खूप आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या परिसराचे सन्माननीय पावशे साहेब यांच्या पुढाकाराने आज शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी मोहीम या ठिकाणी सुरू होते. या प्रसंगी उपस्थित आदरणीय भाऊ ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं ते किरण भाऊ डगळे, आपले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दीपक भाऊ खुळे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वरजी गाडे, उपस्थित माजी तालुका प्रमुख सोमनाथ भाऊ तुपे, आपले करपे साहेब, पाटील साहेब, पिराजी भाऊ पवार, संजू भाऊ सानप, उदय भाऊ गोळेसर, किरण भाऊ कोथमिरे आणि सर्वच आपल्या पक्षावर प्रेम करणारे सर्व माता भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, आज आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस हा अतिशय उत्साहात सर्व शिवसैनिक साजरे करताय. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की पक्षावर एक संकटाचा काळ आहे. असे अनेक आव्हानं शिवसेनेने याआधीही पाहिलेली आहे.
परंतु पक्षाच्या पलीकडं उद्धवजी ठाकरे साहेब हे माणूस म्हणून अनेकांच्या या राज्याच्या जनतेच्या अंतकरणामध्ये त्यांचं एक आगळं वेगळं स्थान आहे. ते मुख्यमंत्री असतील नसतील, परंतु उद्धवजी ठाकरे हे ज्यावेळेस लोकांशी संवाद साधायचे त्यावेळेस एक कोणीतरी आपल्यातला सामान्य माणूस आपल्याशी बोलतोय, आपल्या घरातला माणूस बोलतोय, अशी भावना जनतेमध्ये त्या ठिकाणी असायची. आणि म्हणून पक्षाचे विचार मतमतांतर अनेक असतील, परंतु माणूस म्हणून उद्धव ठाकरे साहेबांवर प्रेम करणारी जनता या राज्यामध्ये आहे आणि परमेश्वराने त्यांना उदंड असं आयुष्य द्यावं, निरामय आरोग्य द्यावं, हीच प्रार्थना आपण परमेश्वर चरणी करूया. आणि आज जी काही आपल्याला पक्षाचा आदेश आलाय की शिवसेनेचं आपण सदस्य नोंदणी या ठिकाणी करायची आहे आणि आम्ही परवा मातोश्रीवर भाऊ आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो. उद्धव साहेबांनी अतिशय मनमोकळ्या अशा गप्पा आमच्याशी मारल्या आणि त्यांनी हेच सांगितलं की इथून पुढच्या काळामध्ये मला भेट म्हणून जर तुम्ही काही देणार असेल तर ही सदस्य नोंदणी असेल, पक्षाचे ॲफिडेविट असतील, हे आपण दिले तर निश्चितपणानं मला त्याचा उपयोग होईल. आणि म्हणून आपण सर्वांनी या सदस्य नोंदणीला जोरदार असा प्रतिसाद द्यावा. मी पुनश्च एकदा परमेश्वराकडे प्रार्थना करेन की उद्धव साहेबांना उदंड आयुष्य आणि निरामय आरोग्य द्यावं, हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आदरणीय पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस आणि तो वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण त्यांच्या सूचनेनुसार एक वेगळ्या पद्धतीने वाढदिवस आज साजरा करत आहोत. आज आपण पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाची नोंदणी ही करणार आहोत. आजपर्यंत दर 2 वर्षांनी ही नोंदणी होत असते, परंतु यावेळेस त्या नोंदणीला एक वेगळं महत्त्व आहे. आपण दरवर्षी जवळपास आपल्या तालुक्यातून 20,000 प्राथमिक सदस्य आहेत आणि दर 2 वर्षांनी त्यांची नोंदणी आपण करत असतो. परंतु यावेळेस आदरणीय उद्धव साहेबांच्या म्हणण्यानुसार ही लढाई रस्त्यावरची नसून ही कागदपत्रांची आणि कोर्टाची लढाई आहे. आणि त्यामुळे जे उदयभाऊंनी सूचित केलं की एक अवघड अशा कालखंडातून हा आपला पक्ष जात आहे आणि त्या कालखंडातून आपल्याला बाहेर निघून पुन्हा भरारी घ्यायची आहे आणि त्यासाठी प्राथमिक सदस्य जेवढे जास्त होतील, त्यांची नोंदणी जी होईल ती पक्षाला आणि आम्हा सर्वांना अपेक्षित आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला विनंती करण्यासाठी आलो आहोत की आज आदरणीय उद्धव साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ही पक्ष नोंदणी, पक्षाची प्राथमिक सदस्यत्वाची नोंदणी सुरू केलेली आहे. आपण सर्वांनी भाग घेऊन ती नोंदणीत सहभाग घ्यावा आणि पक्षाचं प्राथमिक सदस्यत्व स्वीकारावं ही आपल्याला विनंती मी करतो. पक्ष शिवसेना हा पक्ष जर आपण इतिहास पाहिला तर जेवढे पक्ष आज देशात काम करतायत त्या सर्वांपेक्षा जुना पक्ष आहे. याचं कारण जे काँग्रेस पक्ष आहे तो जरी जुना असला तरी इंदिरा काँग्रेस म्हणून जो पक्ष आज अस्तित्वात आहे तो 77 नंतर झालेला आहे, किंवा भारतीय जनता पक्ष हा 84 सालाच्या नंतरचा पक्ष आहे. परंतु शिवसेनेला आज 56 वर्ष झालेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आपण या सर्वात जुन्या पक्षात सहभाग घेऊन आणि सदस्यत्व नोंदणी करून हा पक्ष आदरणीय उद्धव साहेबांच्या हातात सतत राहो आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद त्यांच्या मागे आपल्या मागे सतत राहो या भावनेने ही नोंदणी करणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त नोंदणी आपण करावी. 20,000 आजपर्यंत आपल्या तालुक्यातून होत होते, परंतु यावेळेस आपलं उद्दिष्ट 40,000 सभासदांचं आहे. तर त्यासाठी आपल्या सगळ्यांच्या मदतीची आणि सहकार्याची अपेक्षा आहे. ही अपेक्षा मी आपल्याकडून पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करतो. आदरणीय उद्धव साहेबांना दीर्घ आयुष्य, निरामय आयुष्य लाभावी अशी तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या सदिच्छा, शुभेच्छा, ज्येष्ठांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आपल्या पक्षासोबत सतत राहतील ही भावना या निमित्ताने व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.